बालाजी अमाईन्स आणि बालाजी स्पेशालिटी केमिकल्सकडून तामलवाडी येथे CSR अंतर्गत शालेय साहित्याचा वितरण सोहळा दिमाखात संपन्न. काटी तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी व सोलापूर येथील बालाजी अमाईन्स आणि बालाजी स्पेशालिटी केमिकल्सकडून विविध मान्यवरांच्या उपस्थितीत CSR अंतर्गत शालेय साहित्याचा वितरण सोहळा बुधवार दिनांक 14 रोजी तामलवाडी येथील बालाजी अमाईन्स लिमिटेड युनिट 1मध्ये दिमाखात संपन्न झाला. तामलवाडी व सोलापुरातील बालाजी अमाईन्स आणि बालाजी स्पेशालिटी केमिकलकडून धाराशिव जिल्ह्यातील 23 शाळांना शालोपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले. तामलवाडी येथील बालाजी अमाईन्स युनिटमध्ये पार पडलेल्या कार्यक्रमात धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष, तहसीलदार अरविंद बोळंगे, बालाजी अमाईन्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक श्री डी राम रेड्डी, सोलापूर CSR विभाग प्रमुख तथा तांत्रिक सल्लागार म. आ. बिराजदार यांच्या हस्ते साहित्यांचे वितरण करण्यात आले. बालाजी अमाईन्स आणि बालाजी स्पेशालिटी केमिकल्सकडून जिल्ह्यातील पाच शाळांना 11 स्मार्ट TV, शाळांना संगणक, एक शाळांना प्रयोगशाळेचे साहित्य, तीन शाळांना RO machines, 12 शाळांना 290 डेस्कचे वाटप करण्यात आले. बालाजी उद्योग समूहाचे शैक्षणिक क्षेत्रात मोठे योगदान. जिल्हाधिकारी सचिन ओंबासे. या कार्यक्रमप्रसंगी बोलताना जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी बालाजी उद्योग समूहाकडून केल्या जाणाऱ्या समाजोपयोगी कामाचे कौतुक केले. बालाजी अमाईन्स कंपनी नेहमीच सामाजिक कार्यात, विशेषतः शैक्षणिक क्षेत्रात या कंपनीचे मोठे योगदान राहिले असून ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांना शैक्षणिक साहित्य देऊन बालाजी अमाईन्सने मोठे सहकार्य केले आहे. या कंपनीचा विकास कामामध्ये सिंहाचा वाटा असल्याचे सांगून बालाजी परिवाराने उद्योग क्षेत्रातील स्पर्धेत टिकून प्रगती केली आहे. शिवाय धाराशिव जिल्ह्यात विविध क्षेत्रात केलेली मदत खूप कौतुकास्पद आहे. गरजवंतांसाठी आवश्यक ती मदत पुरवणे हे मोठे सामाजिक काम आहे. त्यामुळे राजकीय पदाधिकारी व नागरिकांनी समाज म्हणून कंपनीला मदत करण्याचे आवाहन केले. तसेच त्यांनी कंपनीच्या सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या आणि सर्व शाळांच्या प्रतिनिधींना मिळालेल्या साहित्यांचा योग्य प्रकारे वापर करण्याचे आवाहन केले. यापुढेही बालाजी अमाईन्सच्या माध्यमातून सामाजिक कामासाठी मदत करणार असल्याचे संचालक डी राम रेड्डी यांनी सांगितले. यावेळी नागरिकांना संबोधित करताना बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक DM Ram Reddy म्हणाले की, खेड्यातील शाळांना विविध सुविधांची वणवा आहे. त्यांना चांगल्या सुविधा पुरवल्यास मुलांचे चांगल्या भविष्य घडू शकते. शहरी भागाप्रमाणे गावातील मुलांनाही सुविधा मिळाव्यात या हेतूने विविध शाळांना मागणीप्रमाणे चांगले साहित्य बालाजी अमाईन्स पुरवते. विद्यार्थ्यांच्या भावना व त्याचा होत असलेला फायदा पाहून समाधान वाटते. सर्वांना दीर्घकाळ उपयोगी ठरेल व त्याची योग्य काळजी घेत त्या साहित्याचा प्रभावी वापर करावा असे आवाहन करीत यापुढेही बालाजी अमाईन्सच्या माध्यमातून सहकार्य करणार असल्याचे आश्वासन दिले. बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी यांना जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमात तामलवाडी ग्रामस्थ, तामलवाडी ग्रामीण पत्रकार संघ, सुरतगाव पांगरदरवाडी येथील ग्रामस्थांच्या वतीने अहिल्याबाई होळकर विद्यापीठाच्या वतीने देण्यात आलेला जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सहशिक्षक विठ्ठल नरवडे यांनी केले. यावेळी जिल्हाधिकारी सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष, तहसीलदार अरविंद बोळंगे, बालाजी अमाईन्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी, सोलापूर CSR विभाग प्रमुख तथा तांत्रिक सल्लागार म. आ. बिराजदार, माजी सरपंच दत्तात्रय वडणे, पंचायत समितीचे माजी सभापती उपसभापती दत्तात्रय शिंदे, त्र्यंबकेश्वर बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बसवनप्पा मसुदे, माजी सरपंच ज्ञानेश्वर माळी, उपसरपंच सुधीर पाटील, डॉक्टर रविकांत गुरव, प्रसाद सांजेकर, विनोद चुंगे, RS Shastri, Maruti Sawant, Durgam Saheb, Dattaprasad Sanjekar, Sachin More, Basavaraj Antaj, Amol Gund, Mahendra Kaware, सुरतगावचे उपसरपंच बाबासाहेब गुंड, पांगरदरवाडीचे उपसरपंच सोमनाथ शिंदे, इर्शाद शेख, संभाजी माळी, महादेव मसुते, पत्रकार अविनाश गायकवाड, संतोष मगर, सर्जेराव गायकवाड, उमाजी गायकवाड आदी मान्यवरांसह शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.